इथं मंदिर होतं ना साईबाबाचं?
मंदिर हो, मंदिर असताना हे लोकांनी आणि
काय झालं मग? हा, काय झालं?
बिना परमिशन घेता हे लोकांनी तोडलंय.
इथं मंदिर होतं मोठं साईबाबाचं.
मोठं साईबाबांचं मंदिर.
अच्छा, या मागे इथं बिल्डिंगचं काम चालू आहे. हे बिल्डरचं आहे ना?
त्यांनी तर तो झाड पण डॅमेज केलंय पूर्ण. झाड पण डॅमेज करून टाकलं.
त्याला मी डॅमेज करतो बघ आता, थांब.
एवढं आम्ही मेहनतनी लावलंय ते काय.
आता मी त्याला डॅमेज करतो. गाडी काढायला देतो का बघ त्याच्या आई.
अरे पण ते लोक काय बोलले की इकडे आम्हाला माती या साईडला टाकायचं, तर तुम्ही फक्त दोन मिनिटं दिवा उचला.
तुम्ही लोक नव्हते.
आणि त्यांनी लगेच इकडे हे करून टाकलं. म्हणजे आम्ही लोक तुम्हाला चान्स देतोय असं नाही.
चल अंदर. पत्थर मारेगा मादर तुम लोग को.
हे राहून दे, राहून दे. इथून हा जो सरळ रस्ता जातोय हा खोदता खोदता बाजूला असं साईबाबाचं मंदिर, अ, ती मंदिराची जागा अ, खोदली गेली. काय कारण काय माहीत नाही. Bmc आणि पोलीस दोघंही मॅनेज आहेत का हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. येथील स्थानिक लोक संपूर्ण जमा झालेत, महिला असतील, लहान मुलं असतील, पुरुष असतील, सगळे जमा झाले. ते सांगतायत गुरुवारचा आम्ही दर गुरुवारी इथे प्रसाद असतो, महाप्रसाद, त्या महाप्रसादाचा देखील त्रास होतो त्या बिल्डरला. आणि या सगळ्या गोष्टी असताना साईबाबाची ती प्र- प्रतिमा होती, ती ती मूर्ती पण नव्हती, प्रतिमा हटवा असं त्यांना सांगण्यात आलं. आणि त्याच्यानंतर मग हे आता उद्रेक हा सगळा झालेला आहे. आणि आपण आता पाहतोय आपल्या गोरेगाव अ, मनसे विभागाध्यक्ष वीरेंद्र जाधव हे आता त्या Bmc कर्मचाऱ्यांना जाब विचारतायत, त्यांच्या अ, वरच्या अधिकाऱ्यांना जाब विचारतायत. स्थानिकांचं असं मत आहे की मागे जी बिल्डिंगमध्ये तो बिल्डर जो आहे त्याचं मत असं आहे की इथे हे साईबाबाचं मंदिर अ, नाही हवं आहे त्यांना, म्हणून त्याच्यामुळे लोक असं म्हणतात म्युन्सिपाल्टीला म्हणजे बी एम सीला आणि पोलिसांना पैसे देऊन हे काढण्यात आलेलं आहे. आणि याच्यात कितपत अ, खरी गोष्ट आहे आता ही अद्यापही कळेल नाही.
पण आज एक महिना होऊन गेला, पण आता परिस्थिती बघ काय आहे. मी आता तिकडे गेलो होतो, हे जिकडे खोदून ठेवलं होतं आधी, एक महिन्यानंतर तिकडचं पुढचं सगळं काम झालेलं आहे. आपण पाहतो इकडे गाडी पार्किंग पण केलेली आहे. पण इथे हा जो परिसर, इकडे साईबाबांचं अ, मूर्ती होती, तिकडे फक्त विटा वगैरे ठेवलेल्या आहेत आणि तिकडे अजूनही खोदकाम सुरू आहे. पण त्याच्या पुढचा भाग हा हा जो पुढचा पूर्ण भाग आहे हा पूर्ण झालेला आहे. हे काम कंप्लीट केलेलं आहे इकडचं. आणि अ, इकडेच फक्त हा जो बिल्डर आहे, आता हा हे तुम्ही पाहू शकता प्रिन्स बिल्डर म्हणून काही डेव्हलपर असं त्याचं नाव आहे. आणि इथे साईबाबाचं जे मंदिर आहे तिकडेच फक्त मुद्दाम ते लोक वेळ घेत आहेत की त्यांना साईबाबाचं मंदिर तिकडे बांधायचंच नाही आहे. तर आमच्या सर्वांची, सर्व साई भक्तांची एकच विनंती आहे की लवकरात लवकर गोरेगावमधील पोलिसांनी आणि बी एम सीने याच्यावर लक्ष द्यावं, अन्यथा Maharashtra तील सर्व साई भक्त तिथे जमून आंदोलन एक मोठ्या प्रकारे करेल आणि मग तिकडे तुम्हाला मंदिर काही करून बांधावंच लागेल, जे हे मंदिर तोडण्यात आलेलं आहे. तर आमची सर्व साई भक्तांची विनंती आहे, कृपया लवकरात लवकर ह्या ठिकाणी साई मंदिर परत उभा करावं. आणि माझी विनंती आहे की Maharashtra तल्या तमाम साई भक्तांनी कमेंट करून सांगावं की आता यापुढे आपण काय केलं पाहिजे.